मुंबईत शिंदेंच्या उमेदवारावर जीवघेणा हल्ला. shivsena उमेदवाराला चाकूने भोसकलं. वांद्रे परिसरात प्रचार सुरू असताना घडली घटना. मुंबई महापालिका निवडणूक अगदी काही दिवसांवर आली आहे. प्रचाराच्या रणधुमाळीमुळे वातावरणही चांगलंच तापलंय आणि या दरम्यानच बुधवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारावर थेट चाकू हल्ला झाल्याची घटना घडली आहे. मुंबईतल्या वांद्रे परिसरात शिवसेनेचे उमेदवार असलेल्या हाजी सलीम कुरेशींना प्रचारादरम्यानच चाकूने भोसकलंय. त्यानंतर आज स्वतः राज्याचे गृहराज्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते योगेश कदम यांनी त्यांची भेट घेतली आहे आणि या प्रकरणाची गंभीर दखलही घेतली आहे. ज्यांच्यावर हल्ला झालाय ते haji salim qureshi कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आणि हा हल्ला करणारे नेमके कोण आहेत, हे सगळं या सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊयात. haji salim qureshi eknath शिंदेंच्या शिवसेनेचे महापालिका निवडणुकीतले उमेदवार. वांद्रे पश्चिमच्या ज्ञानेश्वर नगरमधून ते निवडणूक लढवत आहेत. बुधवारी ते आपल्या प्रभाग क्रमांक 92 मध्ये प्रचार करत होते. त्यावेळी अचानक त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला केला. यावेळी कुरेशी यांना धारदार शस्त्रांनी भोसकण्यात आलं. ते गंभीर जखमी झाले आणि त्याच अवस्थेत त्यांना महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, अशी माहिती पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी दिली आहे. सलीम कुरेशींची गुन्हेगारी पार्श्वभूमी. सध्या शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार असलेले सलीम कुरेशी हे आधी MIM पक्षात होते. त्यांच्याकडे मुंबई सरचिटणीस पदाची जबाबदारी होती, पण त्याआधी त्यांची पार्श्वभूमी ही मोठी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्या विरोधात 2019 मध्ये मुंबईतल्या BKC police ठाण्यात कलम 302, 143, 147, 148, 149, 324 आणि 323 अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे त्यांच्यावर एक खुनाचा गुन्हा सुद्धा आहे. या प्रकरणाचा खटला मुंबई सत्र न्यायालयात प्रलंबित आहे. सलीम कुरेशी यांच्यावरचा हल्ला कुणी केला? सलीम कुरेशींवर झालेला हल्ला हा राजकीय वादातून आहे की त्यांच्या जुन्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. विशेषतः त्यांच्यावर जिथे हल्ला झाला त्या भागातले CCTV फुटेजही समोर आलेत. त्यामुळे पोलीस सध्या या प्रकरणाचा CCTVच्या आधारे तपास करतायत. आज शिवसेनेचे नेते आणि राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही रुग्णालयात जाऊन haji salim qureshi यांची भेट घेतली. त्यानंतर ते काय म्हणालेत ते पाहूयात.
देखिए, पॉलिटिकल अटैक है या नहीं है, ये तो अभी इन्वेस्टिगेशन के बाद ही पता चलेगा. इन्वेस्टिगेशन अभी तक चालू है. मैंने IO से भी बात की है और जो भी सस्पेक्ट है उसके पीछे पुलिस अभी है. अभी तक कुछ पिक्चर क्लियर नहीं है, लेकिन बिल्कुल जो भी इंसिडेंट है अनफॉर्चुनेट है और हमारे कैंडिडेट पे ऐसे हमला होना, मेरे ख्याल से अभी किसने किया है पता नहीं, लेकिन इलेक्शन के दौरान जब भी ऐसे हमले होते हैं तो बिल्कुल माहौल ख़राब होता है और ये माहौल डिस्टर्ब करने की जो कोई भी कोशिश कर रहे हैं, वो बिल्कुल उसमें सक्सेसफुल होंगे नहीं. इलेक्शन जीतने जा रहे हैं हमारे कैंडिडेट, इसलिए शायद उनको किस इंटेंशन से हमला हुआ हमें पता नहीं, लेकिन बिल्कुल उनका एक माहौल बन चुका था. अगले दिन ही रात को उनकी जो रैली हुई थी वो सक्सेसफुल रैली हुई थी, उनकी जो सभा हुई थी वो सक्सेसफुल हुई थी, लोगों का उनका सपोर्ट बढ़ते जा रहा था और मेरे ख्याल से इसी दौरान उन पर हमला होना ये बिल्कुल अनफॉर्चुनेट है, लेकिन इंक्वायरी चालू है, उसके इन्वेस्टिगेशन के बाद चीज़ें सामने आएंगी.
एकूणच haji salim qureshi यांच्यावर झालेला हल्ला आणि महापालिका निवडणुकांदरम्यान राज्यात घडलेल्या अनेक गुन्हेगारीच्या घटना यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा पुन्हा एकदा समोर आलाय. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणात काय तपास करतात आणि गुन्हेगारांना कधी जेरबंद करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच राजकीय घडामोडींसाठी तुम्ही लोकमत पाहत रहा.